जय जिजाऊ, जय शिवराय. मी राज पाटील, शेतकरी संघटनेचा कोकण विभागीय अध्यक्षाच्या नात्याने आणि एक आगरी समाजाचा घटक म्हणून आज वेरळ गाव कार्ला मंदिर येथे जे एकविरा देवस्थान हे आमचं आराध्य दैवत आहे. आमच्या आगरे कोल्यांचं हे कार्ल्याला इथं असणारी एकविरा माता ही आमची सर्वांची आस्था आहे आणि आस्थेच्या पोटी आम्ही सर्वजण इथं शनिवार रविवार म्हणो किंवा वेकेन्स असो, या निमित्ताने आम्ही इथं आमच्या देवीला एक श्रद्धास्थान म्हणून आम्ही इथं काहीतरी पूजा अर्चना करण्यासाठी येत असतो. काय आमच्या मुलांचे केस करण्यासाठी या इतर काही धार्मिक कारणासाठी आम्ही इथं येत असतो. पण या येत असल्या कारणात इथं एक आजची एक घटना घडली अशी का या कार्ला मंदिर हे सर्वांचं आहे, हे महाराष्ट्राचं देवस्थान आहे. तर राजू म्हात्रे यांच्या मुलाचा आज इथं केस काढण्याचा कार्यक्रम होता. त्या निमित्ताने काय आम्ही बँजो या इतर काही वाद्य आम्ही तिथे वाजवत होतो. वाद्य वाजवत असताना आजूबाजूची जी काही मंडळी आहेत आणि काही प्रतिष्ठित व्यक्ती आहे तिथले, इथं सरपंच म्हणून त्याचं नाव आहे शैलेश पडवळ म्हणून आणि उमेश पडवळ, यांच्या लोकांनी येऊन तिथं डायरेक्ट शिवीगाल करणे, तुम्ही इथून बाहेर जाऊ शकत नाही, तुम्ही जर आमच्या इथली गावातल्या काही लेडीज आल्या, काही लोकं आली, आमची इथं युनिटी आहे, आमच्या युनिटी जे इथं जर काही आमचा अख्खा गाव आला तर तुम्हाला इथून जाऊ देणार नाही, तुम्हाला इथं हलू देणार नाही, तुम्हाला इथंच आम्ही मारू. अशा या पद्धतीने जे वक्तृत्व तिथं केलं हे अक्षरशः म्हणजे निंदनीय होतं. कारण का जर आज या आगरी कोली समाज, हा जो आमचा आगरी कोली समाज आहे, आम्ही जे मुंबईवाले जर जेव्हा इथे येतो तेव्हा जाऊन कुठेतरी इथं लोकांचा रोजगार चालतो. जर आमच्या आगरी कोली समाजाने जर ठरवलं आणि सांगितलं का आपण इथं बहिष्कार टाकायचा आहे तर किती मोठा काय होऊ शकतो हे कोरोनामध्ये या लोकांनी बघितलेलं आहे. पण कोरोनाच्या काळामधली जी परिस्थिती आहे ही लोक विसरलेली आहेत आणि इथं असे प्रकार होत आहेत. आणि इथले काही पोलीस आयुक्त आहेत, मी पोलीस आयुक्तांनाही विनंती करतो का इथं जो चाललेला जो काही सत्तेचा माज आहे तो माज उतरला पाहिजे. इथले सरपंच बोलतो ती व्यक्ती, ती व्यक्ती बोलते का या लेडीला इथून जाऊ देणार नाही, यांना इथून जाऊ देणार नाही, अशा पद्धतीने हे सर्व चालत आहे. आज या महिलेला ही मुलं तिथं छोटी छोटी मुलं आहेत तिकडे, ही छोटी मुलं होती, या ताशा वाजवत होते, त्यांना ते सरपंच आले, तिथली लोक आली आणि दमदाटी करायला लागली, शिवीगाळ द्यायला लागली, तुमच्या बापाचं आहे का, इथं कशाला येता, म्हणजे आम्ही येतो म्हणूनच तुमचं पोटपाणी चालतं. या मुलांना शिवीगाळ केले म्हणून त्या वहिनींनी बघितलं, त्या वहिनींनी बघितल्यानंतर विचारलं फक्त का तुम्ही आम्हाला आमच्या मुलांना शिवीगाळ का करता.
तर त्या तिथल्या ज्या काही पडवल घराण्यातल्या होत्या, उमेश पडवल यांच्या वाईफ आणि त्यांच्या मुली, त्यांनी डायरेक्ट यांना शिवीगाळ करायला लागली, लोक जमवली, मारहाण करू, हे करू, अशा या पद्धतीने इथे जे काही कार्ला देवस्थानाला येणाऱ्या लोकांच्या बरोबर जे काही कृत्य होतंय याच्यावरती शासनाने लक्ष दिलं पाहिजे. इथल्या पोलीस प्रशासनाने आणि कायदा सुव्यवस्था जी बग बिघडते त्या कायदा सुव्यवस्थेवरती लक्ष देणं आणि यंत्रणा ही इथे नसल्या कारणाने या सर्व गोष्टी होतात. इथली यंत्रणा म्हणजे इथले गावगुंड, इथले काही प्रतिष्ठेचे व्यक्ती आहेत ज्यांनी गाव म्हणून आमचा स्वतःचा अशा ज्या पद्धतीने काही हे चालवलेलं आहे, हे अक्षरशः आहे. म्हणजे आमच्या आगरी कोळी समाजाचं म्हणजे असं आहे का इथं ही लोक आम्हाला त्रास देतात. इथं आल्यानंतर आमच्या लोकांनी इथं दमदाटी करतात. कशाबद्दल दमदाटी करता? आम्ही जेव्हा इथं येतो ना तेव्हा दोन टायमाचं घरात शिस्त. आज आमच्या लोकांनी येण्याचं जर बंद केलं ना तर इथं कोरोनामध्ये झालेली परिस्थिती उद्भवल. जे काय मी तुम्हाला बोललेलो ते किती सत्य आहे त्या ताईंच्या तोंडून ऐका. बोला आता तुम्ही.
आम्ही फक्त नॉर्मली आमच्या पुरती वाजवत होतो आणि एन्जॉय करत होतो. आमचं कारण काही नव्हतं दुसऱ्यांना त्रास देण्याचं. कारण असं होतं की मुलं नॉर्मली वाजवता वाजवता ती बाई आली, आम्हाला त्यांचं कारण माहिती नव्हतं. डायरेक्टली सांगते की तुम्ही मादरचोद आहात, नालायकपणा आहात, तुमचं इथं काय वाजवू नका, बंद करा. शिव्या द्यायला लागली, काय काय शिव्या द्यायला लागली. मी विचारलं का शिव्या देते, माझ्या माझ्या मुलांना शिव्या का देते? तर ती सांगते की तू तमाशे घालायला आलीस का? की मी बोलली तमाशे घालायला का तू, मी इथे तमाशे घालायला नाही आली, देवीच्या दर्शनाला आले. तर ती मला काय काय शिव्या द्यायला लागली, माझ्या बापाच्या गावात येऊन तू बोलते रुबाब करते. आता आम्ही देवीच्या दर्शनाला येतो काही वेळ क्षण घालवण्यासाठी, पण ते आम्हाला अशा प्रकारे शिव्या देतात, हे मान्य नाही करू शकत आम्ही. कारण की आम्ही कोणाचे इथे तमाशे घालायला लोक येतात का? आणि इतर आगरी कोली लोक तुम्ही तमाशासाठी येता का याच्या इथे देवीच्या दर्शनाला? आपण एन्जॉय करण्यासाठी ना आपण येतो तेव्हा त्यांचं काही चालतं, पण ते आम्हाला सांगतात का तुम्ही इथून जा आणि इथं तुमचं काही चालू शकत नाही. माझ्यावर जोर जबरदस्ती तो व्यक्ती करत होता. माझ्यावर माझी फॅमिली असताना मला सांगतो तुझी लायकी काय, माझ्या लायकीवर येते. नॉर्मल मी कुठली व्यक्ती आहे, आमदार खासदार, माझी कुठली पोस्ट नाहीये. मी एक हजबंड वाईफ, मी माझी लेकरं आहेत, मुलं आहेत, मी काही कोणी पोस्टवाली नाहीये, नॉर्मली आहे मी. ती मला सांगते की तुझं इथं काय, आणि तो सांगते तुझी लायकी काय. तर त्याची काय लायकी असेल ना तर त्यांनी मला दाखवावी मग, कारण मी नॉर्मली आम जनतेसारखी नॉर्मली बोलते. त्याची काय अवकात असेल ती मला सगळ्यांच्या रस्ते भर रस्त्यात मला बोलते. तिच्या दाराजवळ नव्हती वाजवत का कुठे वाजवत नव्हती. नॉर्मली जिथे आम्ही भाड्याने घेतलेलं तिथे आम्ही एन्जॉय करत होतो आणि हे करत होतो. तर ती येऊन डायरेक्टली शिव्या द्यायला लागली आणि मारहाणाची गोष्ट करायला लागली मला.
जय जिजाऊ, जय शिवराय.